नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राध्यापक प्रकाश सरगर, जॉग्राफी ऑनलाईन क्लासेसमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता 11वी भूगोल विषयामधील प्रकरण क्रमांक 1 भूहालचाली, उपघटक भूकंपाचे कारणे व वितरण यांची माहिती तासिका क्रमांक 7 मध्ये घेत आहोत. याच्या अगोदरच्या 6 तासिकामध्ये आपण प्रकरण क्रमांक 1 भूहालचाली याच्या उर्वरित भागाची माहिती घेतलेली आहे. आता आज आपण भूकंप हा जो मुद्दा आहे यामधील मुख्य दोन उपमुद्दे, एक भूकंप निर्मितीची कारणे आणि भारतातील भूकंप क्षेत्र यांची माहिती घेणार आहोत. आता याच्या अगोदर आपण भूकंपाचा अर्थ म्हणजे काय, भूकंपाची नाभी म्हणजे काय, भूकंप लहरी, प्राथमिक लहरी, दुय्यम लहरी, भूपृष्ठ लहरी, त्यानंतर भूकंप छायेचा प्रदेश म्हणजे काय, त्याचबरोबर आपल्याला पान नंबर 8 वरती भूकंपाचे अपिकेंद्र शोधणे याची जी कृती आहे ती कृती आपण प्रत्यक्ष कागदावरती काढून बघितलेली होती. आज आपण तासिका क्रमांक 7 मध्ये भूकंपाच्या निर्मितीची कारणे म्हणजे भूकंप नेमका कोणत्या कारणामुळे होतो याची कारणे बघणार आहोत. त्याचबरोबर भारतातील भूकंप क्षेत्र म्हणजे भारतामध्ये जास्तीत जास्त भूकंप कोणत्या ठिकाणी होऊ शकतो हे जे क्षेत्र आहे त्याची माहिती आज आपण घेत आहोत. तर आपण आत्ता सुरुवातीला भूकंप निर्मितीची जी कारणे आहेत ती कारणे सुरुवातीला बघूया. भूकंप निर्मितीची कारणे हा मुद्दा भूगोल पाठ्यपुस्तकामध्ये पान नंबर 9 वरती दिलेला आहे. यामधील पहिलं जे कारण आहे ते आहे ज्वालामुखी किंवा ज्वालामुखीचा उद्रेक. ज्वालामुखीच्या उद्रेकावेळी त्या परिसरात हादरे बसतात व भूकंपाची निर्मिती होते. ज्वालामुखीमुळे निर्मित भूकंप कमी खोलीवर असतात. उदाहरण दिलेलं आहे, 1981 साली कॅस्केड पर्वतरांगात ज्वालामुखीचा उद्रेक झाला. त्यावेळी सेंट हेलेन्स या ठिकाणी 5.5 रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप झाला होता. आता भूकंप निर्मितीची कारणे बघा. आता आपल्या समाजामध्ये पूर्वी भूकंप निर्मितीची कारणे ही वेगळ्या पद्धतीने सांगितलेली जात होती. काही त्या ठिकाणी आपल्याकडे अंधश्रद्धासुद्धा होत्या, परंतु वैज्ञानिक दृष्टिकोनातून भूकंप निर्मितीची कारणे ही वेगळी आहेत. पूर्वी असं म्हटलं जायचं की आपली जी पृथ्वी आहे ती पृथ्वी शेषनागाच्या फण्यावरती ही आहे आणि ज्यावेळेस पृथ्वीवरती पाप जास्त होईल त्यावेळेस तो शेषनाग त्याचा फणा हलवतो व पृथ्वीवरती भूकंप होतो. परंतु ही एक लोकांची अंधश्रद्धा होती. मग भूकंप नेमका होतो कसा, याची जी कारणं आहेत ती मुख्य तीन कारणं आहेत. त्यामधील पहिलं जे कारण आहे ते आहे ज्वालामुखी किंवा ज्वालामुखीचा उद्रेक. आता ज्वालामुखी म्हणजे काय हे माहिती असणं गरजेचं आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला जे चित्र दिसतं ते ज्वालामुखीचा उद्रेक आहे. मग अशा पद्धतीने ज्यावेळेस पृथ्वीच्या अंतर्गत भागातून लाव्हारस बाहेर येतो त्यावेळेस आपण ज्वालामुखीचा उद्रेक झाला असे म्हणतो. यानंतर आपण ज्वालामुखीची माहिती ही डिटेलमध्ये घेणार आहोत. ज्वालामुखी म्हणजे काय, ज्वालामुखीचे प्रकार, त्याचे परिणाम, त्यातून बाहेर पडणारे पदार्थ. या ठिकाणी फक्त एवढं लक्षात ठेवा की ज्यावेळेस ज्वालामुखीचा उद्रेक होतो त्यावेळेस भूकंपाची निर्मिती होते. ती कशी होते, तर ज्वालामुखीचा उद्रेक होत असताना त्याला किंवा त्या परिसराला आतून हादरे बसतात आणि हादरे बसल्यामुळे त्या ठिकाणचा वरचा जो भूपृष्ठ आहे तो भूपृष्ठ हालतो व हलल्यानंतर भूकंपाची निर्मिती होते. मग अशा पद्धतीनं भूकंपाची निर्मिती कोणकोणत्या ठिकाणी झालेली आहे आत्तापर्यंत, त्याचे एक उदाहरण हे आपल्याला दिलेलं आहे. 1981 साली कॅस्केड पर्वतरांगात ज्वालामुखीचा उद्रेक झाला. त्यावेळी सेंट हेलेन्स या ठिकाणी 5.5 रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप झालेला होता. आता या ठिकाणी तुम्हाला एक ही फोटो दिसतो, गुगल मॅपवरून हा फोटो घेतलेला आहे. या ठिकाणी बघा सेंट हेलेन्स हे दिसतं आणि या ठिकाणी कॅस्केड रेंज असं म्हटलेलं आहे. म्हणजे उत्तर अमेरिका खंडातील रॉकी पर्वत जो आहे पश्चिमेस त्या ठिकाणी कॅस्केड रेंज आहे आणि त्याच्या परिसरात सेंट हेलेन्स हे ठिकाण आहे. मग ज्यावेळेस 1981ला कॅस्केड रेंजमध्ये ज्वालामुखीचा उद्रेक झाला त्यावेळेस सेंट हेलेन्स या ठिकाणी 5.5 रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप झालेला होता. म्हणजेच यावरून असं लक्षात येतं की ज्यावेळेस ज्वालामुखीचा उद्रेक होतो त्यावेळेस भूकंपाची निर्मिती होत असते. परंतु याचं मुख्य वैशिष्ट्य काय आहे की ज्यावेळेस ज्वालामुखीमुळे भूकंपाची निर्मिती होते तो जो भूकंप आहे तो कमी खोलीवरील असतो, कारण ज्वालामुखीचा उद्रेक हा कमी खोलीवरून होतो आणि जरी जास्त खोलीवरून झाला तर त्याचे जे हादरे आहेत ते भूपृष्ठाच्या वरच्या भागाला बसतात आणि म्हणून ज्वालामुखीमुळे निर्मित जो भूकंप आहे तो भूकंप आपल्याला कमी खोलीवरील असलेला दिसून येतो. भूकंप निर्मितीचे दुसरं कारण आहे भूविवर्तनकी हालचाल. यामधील पहिल्यांदा मुद्दे बघूया आपण. भूकंप निर्मितीचे हे प्रमुख कारण आहे. पृथ्वीचे भूकवच हे अनेक भूपट्ट्यांनी बनलेले असून ते स्थिर नाहीत.
प्रावरणातील जास्त घनतेच्या भागावर ते तरंगत असतात. यामुळे सीमावर्ती भागात भूपट्टा हालचालीमुळे भूकंप निर्मिती होते. यात भूपट्टा सरकणे, एकमेकावर आदळणे, एक दुसऱ्याच्या खाली जाणे या घटना घडत असतात. याची उदाहरण दिलेत इंडोनेशिया, कॅलिफोर्निया हे उत्तर अमेरिका खंडामधील आहेत, चिली दक्षिण अमेरिका खंड, भारतातील उत्तर काशी, आसाम ही या प्रकारच्या भूकंपाची उदाहरणे आहेत. आता भूविवर्तनिकी हालचाल हे भूकंप निर्मितीचे सर्वात प्रमुख कारण आहे आणि जगातील सर्वात जास्त जे भूकंप होतात ते प्रामुख्याने या कारणामुळेच होतात. आता आपल्याला भूविवर्तनकी हा जो शब्द आहे तो शब्द नवीन आहे. मग भूविवर्तनकी म्हणजे काय, तर आपलं हे जे भूकवच आहे ती भूकवच वेगवेगळ्या भूपट्ट्यांनी बनलेलं आहे आणि हे जे भूपट्टे आहेत ते स्थिर नाहीत, ते सतत हालत असतात. याला आपण भूविवर्तनिकी हालचाल असे म्हणतो. मग हे जे पट्टे आहेत हे कशामुळे हलतात, तर प्रावरणातील जास्त घनतेच्या भागावरती ते तरंगत असतात आणि यामुळे यांच्या सीमावर्ती भागात भूपट्टा हालचालीमुळे भूकंपाची निर्मिती होते. आता आपण आकृती बघूया म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. आता या ठिकाणी हा पृथ्वी गोल आहे, या ठिकाणचा हा भाग हा कट करून तुम्हाला दाखवलेला आहे. यामध्ये काय काय दाखवले बघा पहिल्यांदा. तर या ठिकाणी क्रस्ट म्हटलेला आहे. क्रस्टचा हा जो भाग आहे तो आहे भूकवच आहे. त्यानंतर बघा आतमध्ये हे म्हटलंय मेंटल म्हणजे काय, प्रावरण आहे हे. त्यानंतर इन्नर कोर म्हटलं आहे, म्हणजे इनर कोर कुठला आहे, हा गडद पिवळा रंग हा इनर कोर अंतर्गाभा आहे. त्यानंतर बघा हा जो आहे हा आउटर कोर म्हणजे बाह्य गाभा आहे. म्हणजे पृथ्वीच्या आपण अंतर्गत भागात गेल्यानंतर अशा पद्धतीने थर हे आढळून येतात, हे तुम्ही शिकलेले आहात. परत एकदा बघा थर कसे असतात. पहिल्यांदा भूकवच असतं, त्याची जी खोली आहे ती सर्वात कमी असते, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर या ठिकाणी प्रावरण आहे हा भाग. त्यानंतर हा जो आहे तो बाह्य गाभा आहे, आउटर कोर म्हटला आहे. आणि जो गडद तुम्हाला पिवळा रंग या ठिकाणी दिसतो तो इनर कोर म्हणजे अंतर्गाभा आहे. मग आपलं हे जे भूकवच आहे क्रस्ट, हे वेगवेगळ्या भूपट्ट्यांनी बनलेलं आहे आणि ते जे भूपट्टे आहेत ते स्थिर नाहीत, तर ते या ठिकाणी हा जो प्रावरण हा जो भाग आहे हा जास्त घनतेचा असतो. मग जास्त घनतेचा जो भूभाग असेल तो पृथ्वीच्या केंद्राकडे असतो आणि कमी घनतेचा वर असतो. मग हा जो प्रावरणाचा भाग आहे तो जास्त घनतेचा आहे आणि त्या जास्त घनतेच्या भागावरती हे जे भूकवचाचे पट्टे आहेत, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सलग हे भूकवच दिसतं, परंतु या ठिकाणी वेगवेगळे भूपट्टे असतात ज्यांची लांबी ही हजारो किलोमीटर असते. मग हे प्रावरणावरती तरंगत असतात. मग ज्या ठिकाणी दोन भूपट्टे एकत्र येतात, म्हणजे या ठिकाणी एक भूपट्टा असेल, इकडे एक भूपट्टा असेल, यांच्या सीमावर्ती भागात, दोन भूपट्ट्यांच्या सीमावर्ती भागात भूपट्टा हालचालीमुळे भूकंपाची निर्मिती होते. म्हणजे काय होतं, दोन्ही भूपट्ट एकत्र आले तर भूपट्टा सरकणे, परत एकमेकावरती भूपट्टा आदळणे किंवा एक भूपट्टा दुसऱ्याच्या खाली जाणे, अशा पद्धतीने घटना घडतात. आणि त्यामुळे काय होतं तर याच्या वरचा जो भूभाग आहे तो भूभाग हालतो आणि हलल्यानंतर भूकंपाची निर्मिती होते. बघा, भूकंप निर्मितीचे प्रमुख कारण आहे. तुम्हाला कळालं का बघा की प्रावरणावरती हे जे भूकवच आहे ते भूकवचाचे वेगवेगळे भूपट्टे हे तरंगत असतात आणि मग ते सतत हालतात आणि हलल्यानंतर मग त्यांच्या सीमावर्ती भागामध्ये ते एकमेकाकडे सरकतात किंवा त्यांना तडा जातो किंवा एकमेकावरती आदळतात किंवा एक दुसऱ्याच्या खाली जातो आणि त्यावेळेस ते काय होतात, हालतात. आणि हलल्यानंतर अशा पद्धतीने भूविवर्तनिकी हालचालीमुळे भूकंपाची निर्मिती होते. मग जगामध्ये तुम्हाला सांगितलं की सर्वात जास्त भूकंप हे याच कारणामुळे होतात. मग यामध्ये तुम्हाला उदाहरणं दिलेत, इंडोनेशिया, कॅलिफोर्निया, उत्तर अमेरिका खंड, चिली, दक्षिण अमेरिका खंड, भारतातील उत्तर काशी, आसाम ही या प्रकारच्या भूकंपाची उदाहरणे आहेत. आता आपण नकाशा बघूया. आता नकाशामध्ये बघा, हा जो नकाशा आहे तो तुमच्या भूगोलाच्या पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा आहे, त्यामधलाच हा नकाशा आपण हा घेतलेला आहे. आता यामध्ये बघा काय काय दाखवलेलं आहे, तर जग आहे आणि या ठिकाणी म्हटलंय भूपट्टा, भूकंप क्षेत्र व ज्वालामुखी असं म्हटलं आहे. हा जो नकाशा आहे तो 11वी भूगोल पाठ्यपुस्तकामध्ये पान नंबर 12 वरती दिलेला आहे. या ठिकाणी बघा, या ठिकाणी सूची आहे किंवा इंडेक्स आहे. ज्या ठिकाणी काळी रेष असेल ते भूपट्टा सीमाभाग आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला जर या ठिकाणी नकाशा व्यवस्थित दिसत नसेल तर तुमच्या भूगोलच्या पाठ्यपुस्तकामध्ये तुम्ही बघू शकता पान नंबर 12 वरती. त्यानंतर खाली जी निळी रेष आहे, म्हणजे या ठिकाणी बघा ही निळी रेष आहे या ठिकाणी दिसते, ही जी निळी रेष आहे ती कशाची आहे तर भूपट्टा निर्मितीची सीमा आहे.
त्यानंतर खाली बघा चौकोन आहे, डॉट डॉट लाल रेषेने चौकोन काढला आहे, ते काय म्हटलं आहे? भूकंप क्षेत्र आहे. आणि त्याच्या खाली जो त्रिकोण दिलेला आहे ते त्रिकोण म्हणजे काय आहेत? ज्वालामुखी आहेत. मग आता हे जे त्रिकोण आहे ती या ठिकाणी त्रिकोण आहे बघा, इथं आहे, इथं आहे. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी त्रिकोण दिसतात त्या ठिकाणी ज्वालामुखीचा उद्रेक होतो. आणि ज्या ठिकाणी डॉट डॉटची रेषा आहे म्हणजे इथं बघा या ठिकाणी तुम्हाला असा हा जो भाग दिसतो हा डॉट डॉटच्या रेषेने दाखवला आहे, म्हणजे हा काय आहे तर भूकंप क्षेत्र आहे. या ठिकाणी भूकंप जास्त होऊ शकतो. या ठिकाणी दाखवलं आहे बघा, दोन्ही डॉट डॉट रेषांच्या मध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला हे क्षेत्र दिसतं त्या त्या क्षेत्रामध्ये हा भूकंप जास्त होतो. मग तुम्ही असं बघू शकता या ठिकाणाहून बघा असा सुरुवात होते, हे इथून असं वर जातो, इथून असा भारताच्या उत्तरेकडून, त्यानंतर युरोप खंडाच्या दक्षिण भागातून, आफ्रिकेच्या उत्तर भागातून, या ठिकाणी अटलांटिक महासागर, त्याचबरोबर दक्षिण अमेरिका खंड आहे त्याची ही पश्चिम बाजू, तसेच उत्तर अमेरिका खंडाची पश्चिम बाजू, हे जे आहे ते भूकंप क्षेत्र आहे. मग हे जे भूकंप पट्टे आहेत, मग आता या ठिकाणी काळी रेषा तुम्हाला दिसते बा, ही काळी रेषा, ही काळी रेषा काय आहे तर भूपट्टा ऱ्हास सीमा आहे. म्हणजे या ठिकाणी दोन भूपट्टे एकत्र येतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी घर्षण होतं, एकमेकांच्या खाली जातात आणि या ठिकाणी भूकंप हा जास्त होतो. मग याचे उदाहरण आपल्याला थोडीच दिलेत. इंडोनेशिया, कॅलिफोर्निया. इंडोनेशिया कुठं आहे? या ठिकाणी आहे, आग्नेय आशियाई भागामध्ये. कॅलिफोर्निया कुठं आहे? उत्तर अमेरिकेच्या पश्चिम भागामध्ये या ठिकाणी कॅलिफोर्निया आहे. चिली हा देश कुठं आहे? तर या ठिकाणी आहे चिली, दक्षिण अमेरिका खंडाच्या पश्चिम भागामध्ये. परत भारतातील उत्तर काशी आणि आसाम, बघा या ठिकाणी हा जो भूकंप क्षेत्र आहे ते उत्तर काशी आणि आसाममध्ये येते. त्याचबरोबर या ठिकाणी जपान आहे. म्हणजे अशा पद्धतीनं ह्या पट्ट्यामध्ये भूकंप जास्त होतो, कारण या ठिकाणी अनेक भूपट्टे एकत्र येणाऱ्या सीमा आहेत. त्याच पद्धतीने या ठिकाणी ज्वालामुखीचे क्षेत्रसुद्धा दाखवलं आहे. त्रिकोण ज्या ज्या ठिकाणी दिसतात त्या त्या ठिकाणी ज्वालामुखीचा उद्रेक होतो, हे आपण नंतर बघणार आहोत. म्हणजे अशा पद्धतीने भूविवर्तनिकी हालचाल हे भूकंपाचे प्रमुख कारण असून त्यामुळे जगातील सर्वात जास्त भूकंप घडून येतात. आता यानंतर बघा, भूकंप निर्मितीचे तिसरं कारण आहे मानवनिर्मित भूकंप.
अगोदर आपण मुद्दे बघूया. जगातील वेगवेगळ्या भागात आण्विक स्फोट, मोठ्या प्रमाणावरील खोदकाम, सुरुंगांचा वापर, अणुचाचण्या, बांधकामे तसेच खोदकाम या क्रियामुळे देखील भूकंपाची निर्मिती होते. या भूकंपाची तीव्रता कमी असते व त्याचे परिणाम स्थानिक असतात. आता हा भूकंप निर्मितीचं तिसरं कारण आहे मानवनिर्मित भूकंप. म्हणजे याच्या अगोदर आपण दोन मुद्दे बघितले बघा. भूकंप निर्मितीची दोन कारणे बघितली. पहिलं होतं ज्वालामुखीचा उद्रेक आणि दुसरं होतं भूविवर्तनिकी हालचाल. ही दोन्ही कारणे ही निसर्ग निर्मित होती, परंतु काही वेळेस मानवनिर्मित भूकंप सुद्धा होतो, म्हणजे मानव सुद्धा भूकंप घडवून आणतो, परंतु हा जो भूकंप असतो त्याची तीव्रता खूपच कमी असते. मग मानवनिर्मित भूकंप कधी कधी होतो? तर जगातील वेगवेगळ्या भागात आण्विक स्फोट, म्हणजे ज्यावेळेस अणुस्फोट होतो किंवा अणुबॉम्बचा स्फोट केला जातो त्यावेळेस काही प्रमाणात जमीन हादरते. आता तुम्हाला दोन वेळा अणुबॉम्बचा वापर हा जगामध्ये झालेला आहे माहिती आहे. 1945ला अमेरिकेने जपानवरती हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरावरती अणुस्फोट घडवले होते. त्यावेळीसुद्धा काही प्रमाणात जमिनीस हादरे बसलेले होते. त्याचबरोबर आता या ठिकाणी बघा, तुम्हाला ज्यावेळेस अणुस्फोट घडवला जातो किंवा अणुबॉम्ब टाकला जातो त्यावेळेस कशा पद्धतीनं त्या ठिकाणची परिस्थिती असते याचंही चित्र आहे. त्यानंतर मोठ्या प्रमाणावर खोदकाम असेल किंवा सुरुंगांचा वापर असेल, परत अणुचाचण्या, बांधकामे असतील, यावेळेसुद्धा स्फोट घडवले जातात आणि भूपृष्ठास काही प्रमाणात हादरे बसतात. आता या ठिकाणी बघा, एका खाणीचं काम चालू आहे आणि हे खोदकाम करण्यासाठी या ठिकाणी सुरुंगाचा वापर केलेला आहे आणि ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात सुरुंग उडवला जातो त्यावेळी जमिनीला हादरे बसतात. आता आपल्या परिसरामध्ये सुद्धा एखाद्या कॅनॉलचं काम चालू असेल किंवा एखाद्या डोंगरावरच्या मध्ये बोगदा घेण्याचं काम चालू असेल त्यावेळेसुद्धा सुरुंगांचा वापर केला जातो आणि त्यावेळेस ज्यावेळेस सुरुंगाचा स्फोट घडवतात त्यावेळेस हादरे बसतात. हे तुम्ही काही वेळेस अनुभवले असेल. हे जरी भूकंप मानवनिर्मित असले तरीसुद्धा या भूकंपाची तीव्रता असते ती कमी असते व त्याचे परिणाम स्थानिक असतात. म्हणजे तीव्रता कमी असते म्हणजे आता हिरोशिमावरती समजा अणुस्फोट झालेला असेल तर तो त्या शहरापुरताच मर्यादित असतो, त्या ठिकाणी जमीन हादरते. अणुबॉम्बची तीव्रता जास्त प्रमाणात पसरते परंतु भूकंप त्याच्या पुरताच हा मर्यादित असतो. किंवा या ठिकाणी बघा, एका खाणीचं काम चालू आहे, इथं सुरुंग उडवलेला आहे. मग ह्याचा जो परिसर आहे त्या ठिकाणी काही प्रमाणात हादरे जाणवतात, परंतु दूर अंतरापर्यंत जाणवत नाहीत. म्हणजे याची तीव्रता कमी असते आणि परिणाम स्थानिक असतात. म्हणजे मानवाचे जास्त नुकसान या मानवनिर्मित भूकंपामुळे होत नाही. अशा पद्धतीने भूकंप निर्मितीची प्रमुख तीन कारणे आहेत. पहिलं ज्वालामुखीचा उद्रेक, दुसरं भूविवर्तनिकी हालचाल आणि तिसरं आहे मानवनिर्मित भूकंप. आता यानंतर आपल्याला पुढचा मुद्दा आहे भारतातील भूकंप क्षेत्र. आता यासाठी आपल्याला एक नकाशाचे निरीक्षण करायचे आहे आणि त्यासाठी एक लिंक दिलेली आहे. आता आपला पान नंबर 9 वरती आहे बघा, एका संकेतस्थळाचा पत्ता दिला आहे. हे जे संकेतस्थळ आहे त्या संकेतस्थळ तुम्ही गुगलवरती टाकायचं आणि त्यानंतर एक नकाशा डाउनलोड करून घ्यायचा. तो जो नकाशा आहे तो नकाशा अशा पद्धतीने दिसतो आणि ह्या नकाशाचा वापर करून काय म्हटले बघा, खालील दिलेल्या संकेतस्थळाचा उपयोग करून तेथील नकाशाचे निरीक्षण करा व त्या आधारे तक्ता पूर्ण करा. आणि तक्ता पूर्ण करण्यासाठी अशा पद्धतीने तक्ता दिलेला आहे. आता या ठिकाणी तुम्हाला हा जो नकाशा आहे तो डाउनलोड करून दिलेला आहे. तुम्हाला ही जी लिंक आहे ती तुमच्या पुस्तकामध्ये आहे पान नंबर 9 वरती. तुम्ही गुगलवरती टाकायची आणि सर्च करायचं. सर्च केल्यानंतर अशा पद्धतीनं नकाशा डाउनलोड करून घ्यायचा आणि त्यानंतर हा जो तक्ता आहे तो तक्ता पूर्ण करायचा. आता तक्त्यामध्ये काय दिले बघा, भारतातील भूकंप प्रवण क्षेत्रांचे वर्गीकरण असं म्हटलेलं आहे. इकडं प्रदेशांचे क्रमांक दिलेत 1 2 3 4 5. जोखमीची पातळी दिले, अतिशय कमी, परत कमी, मध्यम, उच्च आणि अतिउच्च, 5 भागामध्ये विभागणी केली आहे. आणि पुढे दिले केंद्रशासित प्रदेश किंवा राज्य. मग या ठिकाणी आपल्याला केंद्रशासित प्रदेश किंवा राज्यांची नावं ही या ठिकाणी लिहायची आहेत. म्हणजे अतिशय कमी भूकंप होणारे क्षेत्र कुठलं आहे, मग केंद्रशासित प्रदेश असेल त्याचं नाव लिहायचं किंवा राज्याचं लिहायचं. परत कमीमध्ये कुठली राज्य येतात किंवा केंद्रशासित प्रदेश त्यांची नावं लिहायची. परत मध्यममधली त्यांची नावं लिहायची, उच्चमधली नावं लिहायची आणि अतिउच्चमधली नावं लिहायची. आता या ठिकाणी तुम्हाला हा जो नकाशा दिसतो तो नकाशा तुम्हाला थोडासा कमी डार्क दिसतो. आता या ठिकाणी आपण पहिल्यांदा हा पूर्ण करून घेऊया. बघा, अतिशय कमीमध्ये या ठिकाणी नाही असं म्हटलेलं आहे. आता नाही असं का म्हटलेलं आहे बघा, तर या ठिकाणी 1 2 3 4 आणि 5 दिलेत. जर नकाशा आपण झूम करून बघितला तर या ठिकाणी 5 नाही तर या ठिकाणी 4च दिलेले आहेत. आता नकाशा बघा, बघा या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल की झोन काय म्हटलं आहे, झोन सेकंड म्हटलं आहे, सेकंडपासून दिलेला आहे आपल्याला, सेकंड, थर्ड, फोर्थ आणि फिफ्थ असं दिलेला आहे. आणि पहिला जो झोन दिलाच नाही, त्यामुळे आपण पहिल्या झोनला आपण अतिशय कमीला नाही असं म्हटलं आहे. मग या ठिकाणी चारच दिले आहेत. मग आता हे जे रंग आहेत या ठिकाणी बघा, zone second low damage risk म्हटलेलं आहे, त्यानंतर मॉडरेट डॅमेज रिस्क म्हटलं आहे, हाय डॅमेज रिस्क म्हटलं आहे आणि व्हेरी हाय डॅमेज रिस्क असा गडद गडद रंग होत गेला आहे. ज्या ठिकाणी गडद रंग होत जातो त्या ठिकाणी भूकंप क्षेत्र किंवा भूकंप होण्याची शक्यताही जास्त आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर नकाशा डाउनलोड केला आणि झूम करून बघितला तर तुम्हाला तो व्यवस्थित दिसणार आहे. मग आत्ता आपण या ठिकाणी तुम्हाला फक्त जे थोडीशी नावं आहेत ती थोडी थोडी नावं या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहेत, जास्त नावं ही तुम्ही शोधायची आहेत. मग अतिशय कमीमध्ये नाही असं म्हटलेलं आहे. परत कमीमध्ये बघा पूर्व महाराष्ट्र, छत्तीसगड, कर्नाटक इत्यादी. म्हणजे या ठिकाणी पूर्व महाराष्ट्र आहे, इथे छत्तीसगड आहे, परत खाली कर्नाटक आहे, हे कमीमध्ये घेतले आहेत. अजूनसुद्धा राज्ये या ठिकाणी कमीमध्ये आहे ती तुम्ही लिहायची आहेत. त्यानंतर मध्यममध्ये बघा उत्तर प्रदेश, हरियाणा, पश्चिम बंगाल यांचा काहीसा भाग, म्हणजे पूर्ण उत्तर प्रदेश किंवा हरियाणा, पश्चिम बंगाल पूर्ण मध्यममध्ये आहेत असं नाही, त्यांचा थोडासा भाग या ठिकाणी आपल्याला मध्यममध्ये असलेला आढळून येतो. त्यानंतर उच्चमध्ये बघा कोयना धरण, दिल्ली, पंजाब इत्यादी. आता महाराष्ट्रामध्ये कोयना धरण परिसरामध्ये सतत भूकंपाच्या बातम्या येतात बघा, कारण कोयना धरण ज्या ठिकाणी आहे सह्याद्री पर्वतामध्ये त्या ठिकाणी भूकंप हा क्षेत्र जास्त असलेले दिसून येतं. कमी तीव्रतेचे भूकंप हे कोयना धरण परिसरामध्ये सतत होत असतात. त्यानंतर आहे अतिउच्च, म्हणजे सर्वात जास्त. या ठिकाणी काय काय येतात, अरुणाचल प्रदेश आहे, त्रिपुरा आहे, गुजरात आहे, आसाम आहे. आता या ठिकाणचा हा जो वरचा भाग आहे त्यातून या ठिकाणी गुजरातचा जो भाग दिसतो त्या ठिकाणी सुद्धा जास्त अतिउच्च जोखमीची पातळीचे भूकंप होऊ शकतात. गुजरातला आपल्याला भूकंप झालेला माहिती आहे, त्यामुळे अनेक लोक मरण पावलेली होती. मग त्या ठिकाणी तुम्हाला जी नावं दिली आहेत ती थोडीशी दिली आहेत, तुम्ही जास्त नावं शोधून या ठिकाणी लिहू शकता. अशा पद्धतीने आज आपण भूकंप निर्मितीची कारणे व त्याचबरोबर भारतातील भूकंप क्षेत्र यांची माहिती घेतलेली आहे. त्यावर आधारितच तुम्हाला दोन स्वाध्यायाचे प्रश्न दिलेले आहेत, ते तुम्ही लिहायचे आहेत आणि जर काही शंका असतील तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहून पाठवा. पहिला प्रश्न आहे, भूकंपाची विविध कारणे स्पष्ट करा. तीन जी कारणं आहेत त्यांची माहिती व्यवस्थित लिहायची. परत भारतातील भूकंप प्रदेशाची थोडक्यात माहिती लिहा. आता तुम्हाला जो तक्ता पूर्ण करून दिलेला आहे तो अपूर्ण आहे, त्यामध्ये तुम्ही अजून नावं लिहायची आणि भारतातले जे भूकंप प्रदेश आहेत त्यांची या ठिकाणी नोंद करायची.
अशा पद्धतीने आपण आज एवढीच माहिती घेतली आहे. आपण जर हा यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण या जॉग्राफी ऑनलाईन क्लासेस ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला भूगोल विषयाचे दर्जेदार व्हिडिओ किंवा तासिका ह्या बघायला मिळणार आहेत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.